श्री स्वामी समर्थ. धार्मिक मान्यतेनुसार ज्ञान आणि विद्येची देवी म्हणजे सरस्वती ही वसंत पंचमीच्या दिवशी प्रकट झाली. वसंत पंचमीच्या दिवसापासून वसंत ऋतूला सुरुवात होते. वसंत पंचमीचा दिवस हा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत खास असतो. या दिवशी विद्या, संगीत आणि कलेची देवी माता सरस्वतीची पूजा केली जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला म्हणजेच पाचव्या दिवशी ही वसंतपंचमी येत असते. आता यंदा नक्की वसंतपंचमी कधी साजरी करावी याबद्दल संभ्रम आहे. वसंत पंचमीची तिथी आहे तर ती दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होणार असून तीन फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे वसंतपंचमी ही दोन फेब्रुवारीला असणार आहे, परंतु काही भागांमध्ये तीन फेब्रुवारीला वसंतपंचमी साजरी केली जाणार आहे. वसंत पंचमीचा दिवस जो आहे तर तो शुभकार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी पंचांग न पाहता विवाह, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण विधी तर या गोष्टी केल्या तरीसुद्धा चालतात. देवी सरस्वती ही बुद्धी आणि ज्ञानाचा स्तोत्र मानली जाते. तर अशा या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरी आणायच्या आहेत. त्याचप्रमाणे काही चुका या दिवशी अजिबात करायच्या नाहीत. ज्योतिषांच्या मते वसंत पंचमीच्या दिवशी दोषरहित उत्कृष्ट योग तयार होत असतो. यामुळे हा दिवस जो आहे तर तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी लग्न करणाऱ्या जोड्या ह्या सात जन्म एकत्र राहतात अशी सुद्धा मान्यता आहे, कारण माता पार्वती आणि शिव यांचा तिलक जो आहे तर तो वसंत पंचमीलाच झाला होता. या दिवशी आपण कोणत्या वस्तू घरी आणाव्यात, कोणत्या चुका करू नयेत तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपण पूजा कशी करावी तर हे थोडक्यात पाहूया. एका पाटावरती आपल्याला वस्त्र अंतरायचं आहे, दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला सरस्वतीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर याची पूजा करायची आहे. देवीला पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळ्या अक्षता, पिवळी मिठाई आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे माता सरस्वती चालिसा पठण करायचे आहे. पूजा झाल्यावर आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याच्या मध्ये आपल्याला तांदळाची खीर जी आहे तर ती बनवायची आहे किंवा आपण इतर नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. परंतु तांदूळ जे आहेत तर ते चंद्राचे प्रतिनिधित्व करतात. त्याचप्रमाणे या खिरीमध्ये आपल्याला केशर जे आहे तर ते सुद्धा घालायचे आहे, कारण केशर जे आहे तर ते गुरुग्रहाला समर्पित आहे. या नैवेद्याचे ग्रहण केल्यामुळे त्याचप्रमाणे आपण जेव्हा हा प्रसाद इतरांना वाटतो तर त्यावेळेला माता सरस्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनामध्ये आनंद आणि ज्ञान यामध्ये वृद्धी होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी धार्मिक पुस्तके, शालोपयोगी वस्तू किंवा पुस्तके आपण दान करू शकतो. पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची मिठाईसुद्धा आपण दान करू शकतो. आता या दिवशी आपल्याला घरी कोणत्या वस्तू घेऊन यायचं आहे तर जर आपल्याकडे माता सरस्वतीची प्रतिमा नसेल तर आपण सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती या दिवशी घरी आणू शकतो. आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये जर ही ठेवली तर आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या ज्ञानामध्ये वाढ होते.
यानंतर आपण या दिवशी जी शैक्षणिक पुस्तके आहेत तर ती आपल्या मुलांसाठी खरेदी करू शकतो किंवा धार्मिक ग्रंथ आहेत तर ते आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तसेच या दिवशी आपण पिवळे वस्त्र जे आहे तर ते खरेदी करू शकतो, कारण या दिवशी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे पिवळी फुले असतील किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते आपण या दिवशी परिधानसुद्धा करायचं आहे आणि नवीन खरेदीसुद्धा करू शकतो. याचप्रमाणे आपण या दिवशी मोरपंख म्हणजे मोरपीस जे आहे तर ते खरेदी करून घरी आणू शकतो. मोरपीस जे आहे तर ते आपले भाग्य बदलू शकते. घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये जर आपण मोरपीस लावले तर घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे घरामध्ये कोणतीही पीडा येत नाही. कालसर्प दोष जे आहेत तर ते दूर करण्याची अपार शक्ती मोरपिसामध्ये आहे. घरातील वास्तुदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात. तसेच घरामध्ये पूजेच्या ठिकाणी किंवा धार्मिक पुस्तकांमध्ये किंवा मुलांच्या पुस्तकांमध्ये सुद्धा आपण मोरपीस जे आहे तर ते ठेवू शकतो. यामुळे सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. त्यानंतर आहे ते म्हणजे आपण या दिवशी बासरी खरेदी करू शकतो. बांबूची किंवा चांदीची बासरी जी आहे तर ती खरेदी करू शकतो. चांदीची बासरी जी आहे तर तिचे प्रभाव जे आहेत तर ते विशेष परिणामकारक आहेत. चांदीची बासरी जर घरामध्ये असेल तर पैशाची अडचण येत नाही, परंतु प्रत्येकाला चांदीची बासरी घेणे परवडत नाही. त्यामुळे बांबूची बासरी जी आहे तर ती आपण खरेदी करू शकतो. ही सुद्धा अत्यंत लाभदायक मानली आहे. आपल्या घरामध्ये जर बासरी असेल तर आपल्या घराची उन्नती होते. शिक्षण, नोकरी, व्यवसाय तर यामध्ये यश मिळते. त्यामुळे बासरीसुद्धा आपण खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण वीणा जी आहे तर ती सुद्धा खरेदी करू शकतो. यामुळे माता सरस्वती प्रसन्न होते. वसंत पंचमीला शिव आणि पार्वतीचा तिलक झाला होता, म्हणून या दिवशी आपण शृंगाराचं साहित्य जे आहे तर ते खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांचे विवाह जमलेले आहेत तर विवाहासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींची आपण या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे माता पार्वतीला या दिवशी आपण जे काही सौभाग्यवान आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. म्हणजे बांगड्या असतील, सिंदूर असेल, टिकली पॉकेट असेल तर या गोष्टींची आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तसेच माता पार्वतीला या वस्तू अर्पण करू शकतो. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. आता या दिवशी आपण कोणत्या चुका करू नयेत तर या दिवशी मांसाहार टाळायचा आहे. त्याचप्रमाणे तामसिक पदार्थ जे आहेत तर हे वर्ज्य करायचे आहेत. अंघोळ न करता काहीही खायचं प्यायचं नाही किंवा कोणतीही पूजा आपल्याला आंघोळीशिवाय करायची नाही. अंघोळ केल्यानंतरच आपल्याला पूजा करायची आहे, त्यानंतरच आपल्याला खायचं प्यायचं आहे. तसेच या दिवशी झाडे तोडू नयेत, कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, घरामध्ये कलह, वादविवाद तर या गोष्टी करू नयेत, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढते. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात परिधान करू नयेत. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करावे. त्याचप्रमाणे या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून खिचडी बनवून आपण ती दान स्वरूपामध्ये देऊ शकतो. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल आवर्जून टाकावे आणि त्या पाण्याने स्नान करावे. तसेच या दिवशी गृहप्रवेश, वाहन खरेदी, घर खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, लग्न, साखरपुडा तर इत्यादी ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण नक्की करू शकतो, कारण या दिवशी कोणताही मुहूर्त पाहण्याची आपल्याला गरज नसते.